श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती आपण जाणून घेणार आहोत ती अर्थातच चातुर्मासानिमित्त असणार आहे, कारण लवकरच आता चातुर्मासाला सुरुवात होत आहे. देवशयनी आषाढी एकादशीपासून, आषाढ शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत हा जो चार महिन्यांचा कालावधी असतो त्याला चातुर्मास असं म्हटलं जातं. ह्या ज्या महिन्यामध्ये आपण सेवा करतो त्याचं फळ आपल्याला वर्षभर पुरत असतं किंवा त्यानंतरही आपल्याला त्याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. त्यामुळे ह्या चार महिन्यांमध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्या चार महिन्यांमध्ये भगवान विष्णू जे आहे ते निद्रावस्थेत जातात, मग त्यांची सेवा करावी का? तर अर्थातच त्यांची सेवा देखील आपल्याला करायची आहे. पण आषाढी एकादशीपासून जेव्हा भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात तेव्हा ते सगळा काही पृथ्वीचा कार्यभार आहे तो भगवान शंकरांकडे सोपवतात आणि त्यामुळे आपल्याला भगवान शंकरांची देखील आराधना करायची असते, कारण श्रावण महिना देखील आता लवकरच येणार आहे आणि श्रावणात देखील भरपूर सेवा केल्या जातात. त्यामुळे आपल्याला दोनही देवतांच्या सेवा ह्या करायच्याच आहे. त्याचं जे फळ आहे ते आपल्या पदरी पाडून घ्यायचं आहे. तर बघा, सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे आषाढी एकादशी. आषाढीचं जे व्रत आहे ते प्रत्येकजण करत असतो, अगदी लहान मुलं देखील करतात, वयोवृद्ध व्यक्ती देखील करतात. पण काही कारणास्तव जर तुम्हाला व्रत करणं शक्य झालंच नाही तर हरकत नाही, पण एकादशीला ज्या सेवा केल्या जातात त्या मात्र आपल्याला करायच्याच आहे, कारण सेवा करायला, नामजप करायला कुठलंही बंधन नाही. एकादशीच्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही उपवास करू शकतात, पण काही कारणास्तव काहींचे गोळ्या औषध चालू असतात, प्रेग्नन्सी असते, उपवास करणं झेपत नसेल तर हरकत नाही, पण सेवा करायला मात्र कुणालाही कुठलाही नियम नाही. अगदी मासिक धर्मामध्ये देखील आपण नामजप करू शकतो, त्यामुळे ह्या सेवा तुम्ही करू शकतात. आता आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. तर बघा, आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाल्यानंतर आषाढ महिन्याचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे संपूर्ण तीन महिने आणि कार्तिक महिन्याचे जे सुरुवातीचे अकरा दिवस आहे ते अकरा दिवस, अशा प्रकारे हा चातुर्मास संपन्न होत असतो. आता ह्या चार महिन्यांमध्ये आपल्याला कुठल्या सेवा करायच्या, कुठलं व्रत करायचं, कुठले नियम पाळायचे हे संपूर्णरित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही मध्ये स्किप करू नका. तर बघा, या चातुर्मासामध्ये म्हणजेच आषाढी एकादशीपासून आपण गोपद्म व्रत करू शकतो. हळदी कुंकवाचं देखील व्रत केलं जातं. आता गोपद्म व्रत म्हटलं तर फार अवघड नाही, आपल्याला फक्त आपल्या दारासमोर किंवा तुळशी मातेसमोर तेहतीस गोपद्म काढायचे असतात, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं असतं किंवा दररोज तुळशीसमोर आपल्याला हळदी कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. त्या बाबतीत तुम्हाला डिटेलमधला व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. पण अशा पद्धतीने जर आपण हे छोटे छोटे व्रताचं देखील पालन केलं, कारण हे जे काही आहे ते करण्यासाठी आपल्याला अवघे दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे किंवा त्याहीपेक्षा कमी कालावधी लागू शकतो, तर हे आपल्याला करायला काहीही हरकत नाही.
याने भगवान विष्णूंची तर कृपा होतेच, पण माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होत असते. त्यानंतर बघा, या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर दररोज न चुकता अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक हा मंदिरातच जाऊन करायला हवा का, तर नाही. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान शंकरांची पिंड आहे, त्या पिंडीवर जरी तुम्ही अभिषेक केला तरीही चालणार आहे. मग तुम्ही पंचामृताचा वापर करा किंवा साधं दूध किंवा पाण्याचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर शक्य असेल तर तुळशी मातेजवळ दररोज तुपाचा दिवा लावा. अगदीच तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारे दिवा हा तुळशी मातेजवळ आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बघा, आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची आराधना सेवा केली जाते. आपण आषाढ तळणं त्याला म्हणत असतो. काही जण कुलदेवीची ओटी देखील भरतात. तर आषाढ महिन्यामध्ये ही जी काही कुलदेवीची सेवा आहे ती तुम्हाला करून घ्यायचीच आहे. पण या व्यतिरिक्त या चातुर्मासामध्ये देखील आपल्या कुलदेवीची सेवा केली जाते. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकतात. त्यानंतर एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारच्या दिवशी जसं जसं जमेल तसं तसं एखाद्या सवाष्णीला घरी बोलावून तिला दूध वगैरे प्यायला द्यायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही दर शुक्रवारी किंवा मंगळवारी जर केलं ह्या चातुर्मासामध्ये तर निश्चितच माता लक्ष्मी आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करेल आणि कायमस्वरूपी तुमच्या घरातच राहील. त्यानंतर बघा, गणपतीची आराधना करणं देखील गरजेचं आहे, कारण गणपती म्हटलं तर प्रथम दैवत आहे. त्यामुळे जर तुम्हाला नियम बनवणं शक्य असेल तर दररोज गणपती बाप्पांना एक लाल रंगाचा फूल अर्पण करा. दररोज नाही शक्य झालं तर मंगळवार, बुधवार जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तर तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतर बघा, ह्या चातुर्मासामध्ये म्हणजे एकादशीपासून ते चातुर्मास संपेपर्यंत दररोज तुम्हाला भगवान विष्णूंच्या मूर्तीवर, आता आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते, बाळकृष्ण म्हटलं तर भगवान विष्णूच आहे, त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे दररोज न चुकता. मग तुम्ही पंचामृत वापरा, नाही तर साधं दूध किंवा पाणी वापरा, पण अभिषेक हा दररोज करायचा आहे. तुमच्याकडे जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण बाळकृष्ण हा प्रत्येकाच्या घरात असतो. पण नसेल तर विठ्ठलाची मूर्ती असेल, आपल्या स्वामींची मूर्ती असेल, त्यावर जरी अभिषेक केला तरीही चालेल. आणि ह्या सगळ्याच मूर्त्या तुमच्याकडे असतील तर तिघांना तुम्ही एकत्रितरित्या देखील अभिषेक घालू शकतो, कारण ही फक्त विविध प्रकारची रूपं आहे, मात्र ही सगळी भगवान विष्णूंचीच रूपं आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. पण जर तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा असेल तर मात्र तुम्हाला वेगवेगळा घालावा लागेल, हे लक्षात घ्या. त्यानंतर दररोज आपल्याला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, त्यासोबतच श्री सुक्तमचं देखील पठण करायचं आहे. त्यासोबतच गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय अतिशय प्रभावी आहे, तो जर तुम्ही दररोज वाचला तर याने देखील गुरूंची कृपा तुमच्यावर होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा, विष्णू भगवान निद्रावस्थेत असले तरीही दररोज न चुकता ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दररोज आपल्याला न चुकता म्हणायचा आहे. एक माळ जप करायला काहीही वेळ लागत नाही, तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकतात, पण एक माळ जप ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची करायचीच आहे. त्यानंतर बघा, ह्या चातुर्मासामध्ये आपण कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो, तर तुम्ही श्रीमद भागवतचं पठण करू शकतात, गुरुचरित्राचं पारायण करू शकतात, शिवलीलामृत करू शकतात किंवा दुर्गा सप्तशती हे देखील करू शकतात. स्वामी चरित्र पारायण आहे. जी सेवा तुम्हाला करण्याची इच्छा आहे आणि बऱ्याच दिवसांपासून तुम्ही ती केली नाही, ती कुठलीही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचे नियम काय आहे ते जाणून घ्या. ते नियम तुम्हाला पाळणं शक्य होत असेल तर आवर्जून तुम्ही ह्या सेवा करा, कारण ह्या चातुर्मासामध्ये केलेली कुठलीही सेवा वाया जात नाही. अर्थात कुठलीच सेवा कधीच वाया जात नाही, पण हे चातुर्मासाचे जे दिवस असतात ते आपल्याला लवकर फळ प्राप्त करून देत असतात, त्याकरिता ह्या सेवा आपल्याला करायचा आहे. आता जर तुमच्या घराजवळ कुठे भगवान शंकरांचं किंवा माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दररोज एखादा मंत्र का होईना म्हणत जा, भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करत जा. नसेल तर मग तुम्ही घरी तरी सेवा करत जा, पण मंदिरातलं वातावरण हे पवित्र असतं, त्यामुळे जास्तीत जास्त मंदिरात जाऊन सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, या चातुर्मासामध्ये आपल्याला सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. सूर्योदयापूर्वी आपली अंघोळ वगैरे झालेली असायला हवी, एवढी जरी आपण काळजी घेतली तर नक्कीच सूर्यनारायणाचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडू लागतील. त्यानंतर श्रावण जवळ येत आहे. श्रावणामध्ये देखील भगवान शंकरांची आराधना करायची आहे. त्यासोबतच सत्यनारायण, भगवान विष्णूंची अतिशय प्रिय अशी सेवा जी आहे ती म्हणजे सत्यनारायण. आता श्रावणामध्ये काही जण पाच, अकरा, एकवीस अशा प्रकारे सत्यनारायण करतात. या व्यतिरिक्त तुम्ही चातुर्मासामध्ये कधीही किंवा दररोज जरी सत्यनारायणाची कथा वाचली तरीही चालणार आहे. दररोज पूजा मांडणी करण्याची गरज नाही, पण दररोज सत्यनारायणाची कथा जर तुम्ही वाचली किंवा मोबाईलवर कमीत कमी ऐकली तरीही त्याचं जे पुण्यफळ आहे ते तुमच्या पदरी पडणार आहे. त्यानंतर बघा, माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची सगळ्यात आवडती जी सेवा आहे ती म्हणजे विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्र. दोघांची एकत्रितरित्या जर सेवा केली तर आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी लाभतो आणि आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील मदत मिळते. त्यामुळे दररोज विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्र तुम्हाला न चुकता वाचायचंच आहे. पुरुष महिला दोघंही या सेवा करू शकतात. आता विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांनी या चातुर्मासामध्ये दररोज गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. एकदा जरी म्हटलं तरीही चालेल, पण दररोज न चुकता अथर्वशीर्ष आणि गणेश स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, तुमची जी काही बौद्धिक क्षमता आहे ती वाढण्यासाठी मदत होईल. शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे अडथळे निर्माण होत आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर आवर्जून तुम्ही ही सेवा करून पहा. यासोबतच नोकरी व्यवसाय यामध्ये जर अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही विष्णू सहस्रनाम आणि कनकधारा स्तोत्र मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचं दररोज पठण करा, त्याचा देखील तुम्हाला सकारात्मक अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक झाडाचं विशेष असं महत्त्व आहे आणि प्रत्येक झाडामध्ये कुठलं ना कुठलं दैवत असतंच असतं. त्यामुळे या चातुर्मासामध्ये जर तुम्हाला कुठल्या झाडाची पूजा करावीशी वाटत असेल तर आवर्जून तुम्ही बेलाच्या झाडाची पूजा करा. बेलाच्या झाडाखाली दररोज एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, पण एक दिवा प्रज्वलित करा. नाही तुम्हाला दररोज शक्य झालं तर कमीत कमी सोमवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी जेव्हा शक्य होईल तेव्हा आवर्जून करा. ही सेवा देखील अतिशय प्रभावी आहे. त्यासोबतच केळीच्या झाडाचं देखील पूजन केलं जातं.
केळीच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान एकत्रितरित्या वास करत असतात. त्यामुळे आर्थिक समस्या सुटण्यासाठी, सांसारिक अडचणी सुटण्यासाठी केळीच्या झाडाची दररोज पती पत्नीने दोघांनी मिळून जर पूजा केली तर त्याचा तुम्हाला सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळेल. तिथे देखील तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावू शकतात. त्या केळीच्या झाडाला तुम्ही थोडंसं दूध आणि गूळ अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने करून पहा, त्या, त्याचा देखील तुम्हाला खूप छान असा अनुभव यायला सुरुवात होईल. त्यानंतर बघा, या चातुर्मासामध्ये दानाला देखील अतिशय महत्त्व आहे. आता दान म्हटलं तर फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण जे काही दान करू शकतो ते आवर्जून करायला हवं. तर तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही तुमच्या पित्रांच्या नावाने दान जर केलं तर नक्कीच तुमचे पित्र देखील सुखावले जातात आणि त्यांचा देखील भरभरून आशीर्वाद मिळतो. कारण जर आपल्याला पितृदोष असेल तर आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो आणि तो पितृदोष दूर होण्यासाठी जर आपण दानधर्म केलं त्यांच्या नावाने तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच दान करताना गरजू व्यक्तीला दान करायचं आहे, ज्याला गरज नाही अशा व्यक्तीला दान करून काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे ज्याला गरज आहे खरंच अशाच व्यक्तीला तुम्ही दान करायचं आहे. दान करताना तुम्ही अन्नदान करू शकतात, वस्त्रदान करू शकतात. अगदीच तुम्हाला काहीही दुसरं शक्य झालं नाही तर तुम्ही पैशांच्या स्वरूपात जरी त्यांना दान केलं तरीही चालणार आहे. पण पैशांच्या बाबतीत आपला जो पैसा दान केलेला आहे तो कशासाठी खर्च होत आहे हे आपल्याला ठाऊक नसतं. त्यामुळे शक्यतो अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही चप्पल वगैरे हे दान करू शकतात. आता पावसाचे दिवस आहे तर तुम्ही छत्री दान करू शकतात किंवा पुढे जाऊन हिवाळा येणार आहे तर तुम्ही ब्लँकेट वगैरे, चप्पल वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहे गरजेच्या त्या तुम्ही नक्कीच दान करू शकतात. त्यानंतर बघा, पितरांची सेवा म्हणून दररोज गाईला घास देखील देऊ शकतात आणि कावळ्यांसाठी देखील तुम्ही गच्चीवर तुमच्या अंगणामध्ये अन्न ठेवू शकतात. आता कावळे किंवा गाय हे नाही मिळालं तर तुम्ही दुसऱ्या मुक्या जनावरांना खायला घातलं तरीही चालणार आहे, त्याचं देखील तेवढंच फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. फक्त मुक्या जनावरांच्या मुखामध्ये काहीतरी आपल्याकडून गेलं पाहिजे एवढा जरी आपण प्रयत्न केला तर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, या चातुर्मासामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहे, या सगळ्याच तुम्ही करा असं नाही, पण यापैकी जे जे करणं तुम्हाला शक्य होणार आहे ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच या चातुर्मासामध्ये काही करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, पण चुकूनही मांसाहार करायचा नाही. बघा, चातुर्मास म्हटलं तर खूप पवित्र असा हे जे चार महिने आहे ते मानले जातात, त्यामुळे आपल्याला मांसाहार हा अजिबातच करायचा नाही. त्यासोबतच बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण वर्ज्य असतो, वांग्याची भाजी खाल्ली जात नाही. जे नियम तुम्हाला पाळणं शक्य होणार आहे ते आवर्जून पाळा, पण मांसाहाराच्या बाबतीत मात्र कडक नियम तुम्हाला पाळायचा आहे. तर स्वामी भक्त हो, चातुर्मासामध्ये काय करावं काय नाही हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर काही राहून गेलं असेल, तुमची शंका असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.